टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाव काय म्हणलं तुमचं?
तर मग मी राही जयश्री गुंजाळ.
जयश्री गुंजाळ.
हो.
बर बर.
तर ह्यानी ना काय केलं, मला आधी माझ्या मागं 3 वर्ष लागला, मी याला बोललीच नाही.
कोण लागला?
सचिन पवार.
सचिन पवार. कुठला आहे प्रॉपर हा व्यक्ती?
अन्नापूर.
अन्नापूर.
हम्म.
अच्छा, अन्नापूर कुठं आलाय?
शिरूर तालुक्यातच आहे, शिरूरमध्येच आहे.
शिरूर तालुक्यात. तुम्ही कुठले प्रॉपर?
मी सविंदणे.
सवीन कुठे?
सविंदणे कवठे येमाई माहिती आहे का? इथंच आहे, म्हणजे जवळ जवळच आहे.
अच्छा, हां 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 हां.
आणि ह्यानी मला, ह्याचं लग्न झालं होतं, ह्यानी मला खोटं सांगितलं की माझं लग्न नाही झालं असं तसं 1 वर्ष.
बर.
त्याच्यानंतर सांगितलं की माझं लग्न झालंय पण मला सोडचिठ्ठी घ्यायची, मला बायको आवडत नाही असं तसं. मी काय म्हटलं, मला सोडचिठ्ठीचा नोटीस आलाय, तर मी म्हटलं तुझी बायको तू घेऊन ये, अजून कशातच काय नाही म्हटलं, माझ्यासंग तू बोलू नको आणि मी तुला बोलत नाही. तर नाही म्हणला, मी तिला सोडून दिली, सोडचिठ्ठीचं नोटीस आले माझ्याकडं असं तसं लय खोटं बोलला.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर माहीत झाले आणि लग्न केलं माझ्यासंग, कोर्ट मॅरेज.
कोर्ट मॅरेज लग्न केला.
हो, लग्न केलं आणि त्याच्यानंतर मी गेल्या वर्षी आजारी पडली.
बर
आजारी पडले तर मी दवाखान्यात होते आणि त्याच्यानंतर मग दवाखान्यातून आल्यावर परत मी MIDCत नाही का कामाला आली.
बर
आणि ह्याने माझे पैसे घेतले ह्याच्या आधीचे 3 लाख रुपये
बर
आणि कोणत्या माणसाला व्याजाने दिले. तर मी त्या माणसाकडे मागायला गेली का मला म्हणायचं तुझे पैसे तुला येऊन जातील. तर मी त्या माणसाची गाठ घेतली की बाबा माझे पैसे दे.
बर
तर तो काय म्हटला, व्याज तो खातो, तो काय म्हणतो का मी तिचे पैसे दिल्यात ना, तिच्या पैशाला जबाबदार मी आहे, तिच्या पैशाचं व्याज मला देत जा. ह्याने ते व्याज बी खाल्लं, पण मुद्दल तर माही दिली नाही. ते माणूस पण पळून गेला.
बर बर
ते पण मी सोडून दिलं, जाऊ दे मरू दे, आज सुधरण उद्या सुधरण. ह्याने शपथा घेतल्या, देवावर हात ठेवला, असं केलं तसं केलं, लई झालं.
बर.
स्वतःची पोरगी याला झाली, ती पोरगी म्हणला माझ्या भावाची, चुलत भावाची, तरी मी ह्याच्यावर विश्वास ठेवला आणि म्हणला मी मरून जाईन तुम्हाला सोडून गेले.
हम्म, हम्म.
मी सोडून पण गेले होते. तर ह्यानी मी याचा नंबर ब्लॉक केला, तर ह्यानी मला कोणाच्या फोनवरून फोन करायचा, पिऊन शिव्या द्यायचा नाही. तर म्हणलं तुझी सुपारी देतो मारायची. म्हणलं तू आधी माझ्या एवढ्या बिशा लावल्या, मी कष्ट करते, म्हणलं मला पण पोरं आहेत ना, मग मी कष्ट कर.
बर. तुमच्या आई वडिलाला माहिती आहे का सगळ्या गोष्टी?
त्याची आई माझ्या पाया पडून गेली ना.
नाही, त्याच्या नाही, तुमच्या आई वडिलाला, तुमच्या फॅमिलीला.
हो, माझ्या आई वडिलांना माहिती आहे.
बरं, तुमच्या फॅमिलीचे लोक काय म्हणतात घरचे?
मग माझी फॅमिलीतली लोक म्हणली ना, मग मागं एक 3-4 महिन्यापूर्वी लय भांडण झालं होतं.
बर
तर ह्याने माझ्या बहिणीला शिव्या दिल्या ना, तिला असा घाणघाण काही पण बोलायचा. आणि मग ती म्हणली तिचा डाग ठेवलाय, तू तिचा डाग तर सोडून दे आणि मग ते पैसे दे, नाही तर मग ते पैशावरून झालं होतं डाग सोडायच्या.
बर बर बर
तर त्याने शिव्या दिल्या होत्या माझ्या बहिणीला पण. तर मग माझ्या बहिणीने कंप्लेंट दिली होती, तेव्हा मी पण दिली होती का मग ह्याच्याकडून माझे पैसे आणि माझे डाग आहे ना राहिलेले, ते ह्याने मला द्यावं.
बर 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 बर.
तर हा म्हणला मला मुदत दे म्हणला. त्याची बहीण मला फोन करून बोलली, तो बोलला, त्याची आई पाया पडायला लागले. आधी पण तिची आई पाया पाया पडून गेली, जाऊ दे बाई मा पोरगं नालायक आहे, काही करू नको, असं तसं, इज्जत जाईन असं तसं. आणि मी सगळ्यांचं सगळं ऐकून घेतलं का ते यांचा हात उशाखाली गुतला होता, यांची लग्न राहिली होती ना, म्हणून यांनी मला गप्प केलं तेव्हा सगळ्यांनी.
बर बर
आणि मी यांच्यावर विश्वास ठेवला आणि ह्यांनी माझ्या पाया पडायचा का असं काही करू नको, असं तसं, असं करीन तसं करीन.
बर
ह्यांनी काहीच नाही केलं. हा काही देत नाही मला, काही घेत नाही. याला उलट माझे रोज पैसे चालू होते, काम करायचं, पेमेंट व्यवस्थित होतं, हे उधाऱ्या करायचा, ह्याच्या उधाऱ्या मी फेडायची. कंपनीत मला फोन करायचा, पैसे सोड, मी इथं 10 रुपयाला बसलोय. हां, तरी पण जाऊ दे. मारायचा तर एवढा मारायचा, मग अख्खे डाग बीग ठेवून मारून बिरून मला परत हे करायचा. तर कधी यांनी विचारलं देखील नाही का तुला मारलंय, तो दुखत आहे, मग तुला दवाखान्यात नेतो, कधीच नाही विचारलं. रोज येतो पिऊन, शिव्या देणार, असं करणार तसं करणार. सोडून दे ना माझं, दे मला हाय ते, आणि तू मला सोडून दे. तुला आत्ता बायको दिसली ना, तू माझ्या संग काय टाइमपास केला का मग? मी तुझ्या बळच मागं लागले होते का? तुझ्या बळच घर निघले होते? हां, आता मला म्हणतो का याच्या खाली जा, त्याच्या खाली जा, धंदा कर. हां, तुला मीच सांगते ना, तू मला सोडून दे, पण मला एवढे घाण शब्द वापरायची गरज नाही ना. माझे कष्टाचे पैसे माझे मला देऊन दे.
बर.
हं? आता पण शिव्या देऊनच गेला. माझ्या उपकाराला राहते का, असं करते का, तसं करते. अरे तू माझ्याकडून पैसे घेतो आणि मला आज भाडं द्यायचं, तू मला पैसे घेतो, गोड बोलून हे करतो, पाया पडतो, मी इथं बसले, माझी इज्जत जाईल ते जाईल. तू इज्जत तू प्यायला काय मला विचारून बसतो का?
म्हणजे तुम्ही कंपनीमध्ये काम करताय आणि तुम्ही कंपनीमध्ये काम करून त्यांना पैसे देताय का?
हा, असं चाललंय. असं 7 वर्ष झाले मी कष्ट करते. फक्त मी 1 वर्ष आजारी होते, मरता मरता वाचले. माझ्याकडे रिपोर्ट आहेत अजून दवाखान्याचे. मी कष्ट करून याला पैसे देते आणि म्हणतो माझा हक्क आहे तुझ्यावर, मी लग्न केलं तुझ्या संग, मग तुझा माझ्यावर हक्क आहे ना, पैशावर हक्क आहे, डागावर हक्क आहे, सगळ्यावर हक्क आहे. मग तुला माझा मला काही द्यायचं तुझा हक्क नाही का?
बरं. आणि दुसरी एक गोष्ट, तुमच्या सगळ्या गोष्टी तुमच्या फॅमिलीतल्या सगळ्या लोकांना माहिती आहे.
हं? हो, माझ्या घरी सगळ्यांना माहिती आहे.
म्हणणं काय तुमच्या लोकांचं?
आमच्या लोकांचं एवढंच म्हणणं आहे की याला सोडून द्यायचं, याच्याकडून पैसे आणि डाग घ्यायचं. तर हा काय म्हणतो, माझी इज्जत जाईल, माझ्याकडे पैसेच नाही, तुला काय करायचं कर, मी पैसे देणार नाही, काहीच देणार नाही, मी आतमध्ये जाऊन बसवतो. आणि जो तुला मदत करीतो का, मग पहिली तर मी कारेगावात पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली होती, तर म्हणायचं तुला ती पोलिस लागत्यात ना, ती पोलिस तुझ्या उडात्यात रातची येऊन, म्हणून ती तुझी बाजू घेत्यात, म्हणून तू तिथं जाती. हां,
अच्छा, कुठे राहत होतो तू?
अन्नपूरला राहतो शिरूरमध्ये.
शिरूरमध्ये का?
हां, आणि ज्याला कुणाला सांगन का म्हणतो तोच तुला लागतो, तोच तू कोणतरी आहे, तोच ठेवलेला आहे, एवढा घाण बोलतो. तू मला दे ना, मी तुझ्या मागं लागले का? तू माझं देऊन टाक. तर मला एक तर फसून लग्न केलं, मी तुझ्या मागं लागलेले नव्हते, माई मी लेकरांच्या सुखी होते.
आता मुलगा आहे का मुलगी आहे तुम्हाला?
मला मुलगा आहे सर,
आता तुमच्याकडे त्यांच्याकडे?
माझ्याकडे आहे मुलगा, आणि मुलगा माझा शाळेत जातोय. पोराला सुद्धा दारू आणायला येतो. मी कामावर असलो नसो, आता बोलून बोलून नाही लावलं का म्हणतो तो काय मग मी काढलाय का तेव्हा मग तो माव ऐकन.
हां हां.
एवढं घाण बोलत होतं. त्या पोराला सुद्धा किती मारलं होतं, एकदा त्याच्या पोटात लाथा घातल्या, नरड्यावर पाय दिला. हं?
मग मुलं आता नाव कोणाचं लावलं? त्याचं लावलं ना तुम्ही?
त्याचं नाही, माझं लग्न पहिलं झालं होतं, माझी सोडचिठ्ठी झालेली आहे, त्याला माहिती होतं ना.
अच्छा अच्छा. असं आहे. मुलगा त्याचा आहे का दुसऱ्याचा? दुसऱ्याचा?
नाही, माझा मुलगा पहिला आहे.
पहिल्याच मुलगा आहे का?
हो.
बरं
माझ्या मुलाचं त्याला काही घेणं देणं नाही, माझ्या मुलाचं सगळं मी करते.
बरं बरं. म्हणजे तुमचं अगोदर लग्न पण झालं होतं तुमचं?
हो, लग्न झालं होतं. मला माझी बहीण स्थळं बघत.
आता तुमचं अगोदर लग्न झालंय म्हणल्यावर तुम्हाला त्यामध्ये चांगलं पोळलंय. तुम्ही असं डिसिजन कशाला घ्यायचो काय येड्यासारखं?
लई चुकी झाली हो. माझी बहीण, माझे घरचे मला स्थळं बघत होते तेव्हा माझा मुलगा 1 वर्षाचा होता.
आता किती वर्षाचं आहे?
आता तो 12 वर्षाचा झाला.
हो, पूर्ण कळतं ना मॅडम त्याला. असं कसं काय हो आता पूर्ण गोष्टी त्याला कळतं म्हणलं असं ह्या गोष्टीमध्ये तुम्ही अशा गोष्टी घडतात म्हणल्यावर त्याच्यात त्याला मानसिक आता सध्या शिक्षण बघणार का हे मॅटर बघणार तुम्ही?
पण याने मला फसवायचं नव्हतं ना, याचं लग्न झालं तर याने मला डिक्लेअर सांगून द्यायचं ना.
अहो, फसवणारे लोक काय हे पावला पावलामध्ये तुम्हाला भेटेल. असे लोक असे दुनिया आहेत की तुम्ही विचार पण करणार नाही, पण त्यामधून तुम्हाला बरोबर तुम्हाला चालून चालावं लागेल. असे लोक येते. लय दुनिया बेकार आहे मॅडम. तुम्ही आज तुम्ही जर एवढं तुम्ही स्ट्रगल केलंय पहिल्याच्या अगोदर, एवढं मोठं मॅटर झालंय म्हणल्यावर तुम्हाला कळायला पाहिजे ना. काय म्हणतात नेमकं तुमचं मिस्टर आता तो?
तो म्हणतो का, म्हणतो तू काय नाही उपकाराला राहते का, मर मेली तर जा कोणा संग जा धंदा कर आमचं कर.
लग्न नाही नाही, त्याच्यासोबत तुम्ही लग्न केलंय का नाही?
लग्न केलंय ना याच्या संगत, कोर्ट मॅरेज केलंय, कोर्ट रजिस्टर आहे माझ्याकडं, प्रूफ आहे माझ्याकडं, रजिस्टर तुम्हाला व्हॉट्सअपला करते वाटलं तर, माझ्याकडे रजिस्टर आहे त्याचं, आळंदीला लग्न केलंय.
बरं. पूर्ण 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 तुमच्याकडे प्रूफ वगैरे आहे ना तुमच्याकडे? बरं बरं ठीक. बरं ठीक आहे. तुम्हाला काय मदत करू अशी अशी तुमची इच्छा?
मला त्याच्याकडून फक्त एवढंच त्याला विचारायचं की माझे पैसे दे, माझं डाग दे, आणि तुझा माझा काहीच संबंध नाही, मला ते धंदा आणि बिंदा असले शब्द वापरायचे नाही.
बरं. आता ते दागिने ते हे दे म्हणताय मला, त्यांनी म्हणेल की मी त्याचा नवरा आहे, माझा पूर्ण हक आहे त्याच्यावरती, मी काय पण करीन असं विषय बोलले त्याने. हं?
हक्क आहे तर मग तुझा हक्क नाही का मला काय देणं घेणं? हा हा तुझा हक्क माझ्यावर हक्क आहे तुझा.
बरोबर ना, बरोबर.
तू आतापर्यंत हक्क गाजीत आला, तुझे लग्न कार्य निघले आयराला तुला पैसे नव्हते, तुझी इज्जत जात होती माझ्याकडून होतं, तुझ्या घरी गोळ्या संपल्या माझ्याकडून होतं, तुझ्या घरी दूध संपलं माझ्याकडून पैसे, तू पेट्रोलला माझ्याकडून पैसे, आज 7 वर्ष तू कामाला नाही धंद्याला नाही, नुसता माझ्या जीवावर जगवतोय.
हं, हं, हं. बरं.
मग तुझा माझ्यावर हक्क आहे तर मग माझा नाही का? मी मला मला जर काही लागलं तर तुझा हक्क नाही का द्यायचा? हां, मी याला फोन केला तर हा मोबाईल ब्लॉक करून टाकीतो.
बरोबर.
हां, आणि याने फोन केला तर मी लगेच उचलायचा, नाही उचलला तर कोणासंग गेली होती आणि कोणासंग गेली होती. हां,
अच्छा, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमच्याकडे?
आहे ना.
आता दारू प्यायला आहे का आता काय शांत आहे त्याच्यात?
आता दारू पिलेला आहे, आता तिथं शिव्या देऊन गेला, परत ते जाधवनी फोन केला, त्याच्या संग गेला प्यायला. आणि काय म्हणला का, हा सचिन पवार, सचिन अरुण पवार.
काय नाव त्यांचं? नाव काय त्यांचं? नाव काय त्यांचं? सचिन सचिन अरुण पवार का?
हां.
बरं.